आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावर व्हीटीसी फाट्याजवळ आज 12 ऑगस्ट रोजी सकाळी ST बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात 8 ते 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही बस नाशिकहून कसारा येथे जात होती. बस व ट्रकची समोरासमोर धडक होऊन अपघात घडला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी तर बसमधील चालक, वाहकासह 8 ते 10 प्रवासी जखमी झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेत घोटी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय देवराम सदावर्ते, वय 51, राहणार घोटी ग्रामीण रुग्णालय, बसचा चालक दयाराम निवृत्ती सहाने, वय 45, राहणार पाथर्डी फाटा, तेजस निवृत्ती पगार, वय 42, राहणार नाशिक, मोहन रामराव वाघमारे, वय 44, राहणार शिवाजीनगर सातपूर, कुंदन वसंतराव पाटील, वय 31, प्रतिभा दिघे, राहणार नाशिक आणि ट्रक ड्रायव्हर गंभीर जखमी झाले आहेत. नरेंद्राचार्य महाराज संस्था नाचीज धाम मोफत रुग्णालयाचे रुग्णमित्र निवृत्ती पाटील गुंड यांनी समय सूचकतेने अपघात घटनास्थळी दाखल होऊन जखमींना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहेत. महामार्गावरील वाढते खड्डे आणि सुरू असलेले संथ काम यामुळे अपघात वाढत आहेत. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.